बार्शी तालुक्यातील एकही शेतकरी पंचनामे वाचून वंचित राहणार नाही, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ग्वाही. शेतकऱ्यांना कुठल्याही तांत्रिक अडचणीचे कारण न देता शेतकऱ्यांची एक इंचही जमीन पंचनाम्याशिवाय वंचित राहणार नाही याची खबरदारी अधिकाऱ्यांनी घ्यावी, असे आदेश सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी वैरागमध्ये आयोजित केलेल्या प्रशासकीय बैठकीत दिले आहे. नुकसान भरपाई देण्याचं काम शासन करणार आहे, त्यामुळे सर्व नुकसानीचे पंचनामे करावेत, नुकसानग्रस्त ऊस पिकांसह करावेत. विशेषतः जमीन वाहून गेल्याचे घर, जनावरे, रस्ते या नुकसानीचे देखील पंचनामे करण्याच्या सूचना सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे हे गुरुवारी बार्शी तालुक्यातील वैराग भागातील अतिवृष्टीग्रस्त भागात दौऱ्यावर आले असताना त्यांनी तालुक्यातील गौडगाव, उपळे, दुमाला, जामगाव, मळेगाव आदी ठिकाणी जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. तसेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत, संतोष निंबाळकर आदी मान्यवर दौऱ्याच्या वेळी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार एफ आर शेख, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, कृषी अधिकारी संतोष कोयले, गटविकास अधिकारी महेश सुडे यांच्यासह सर्व विभागातील अधिकारी, मंडल अधिकारी, कृषी सेवक, तलाठी, ग्रामसेवक आदी अधिकारी उपस्थित होते. यावेळी दोन पद्धतीने पंचनामे करून घ्यावेत असे आवाहन तुळजापूरचे आमदार राणा पाटील यांनी केले आहे. पहिल्या पद्धतीनुसार विमा पंचनामा आणि दुसऱ्या पद्धतीने ज्या जमिनी वाहून गेल्या आहेत त्यांचा पंचनामा करून घ्यावा असे आवाहन केले आहे. बार्शी तालुक्यात तब्बल दोन ते तीन वेळा अतिवृष्टी झाली, त्यामुळे भोगावती, नागझरी, चांदणी यासारख्या इतर नद्यांना देखील महापुराचा सामना करावा लागलाय. त्यामुळे संपूर्ण बार्शी तालुक्याचं नुकसान झालं असून सत्तर टक्के शेतकऱ्यांनी विमा भरला आहे. सोबत प्रत्येक शेतकऱ्याला दीपावलीपूर्वी नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा खात्यात कशी जमा होईल याचा पाठपुरावा मी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे, असं माजी आमदार राजेंद्र यांनी सांगितलं आहे. गौडगाव येथील शेतकरी रामेश्वर शिराळकर यांचा वाहत्या पाण्याचा अंदाज न आल्याने गाडीवरून पडून अपघाती मृत्यू झाला होता. त्यांच्या घरी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार राणा पाटील, माननीय आमदार राजेंद्र राऊत, तहसीलदार आरिफ शेख यांनी भेट दिली. यावेळी कुटुंबाचे सांत्वन करून शासनाकडून चार लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. लवकरच ती रक्कम त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती माननीय आमदार राजेंद्र राऊत यांनी केली आहे.
आताच गौडगावला त्या ठिकाणी जे नदीत पडून शेतकरी पडले होते, मयत झाले, त्यांना सुद्धा भाऊंनी सूचना दिल्याप्रमाणे चार लाखाची मदत तातडीनं आता थोड्या वेळात त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे.
आदरणीय राणादादा असतील, आदरणीय राजाभाऊ असतील, आम्ही सकाळपासून शेतकऱ्याच्या बांधावर गेलो. शेतकऱ्यांच्या समस्या आम्ही ऐकूनही घेतल्या आणि ऐकून घेतल्यानंतर जे वास्तव समोर आले, जी लहानता आहे, तर त्या संदर्भात मी आज पंचनामे करण्यासाठी सन्माननीय प्रांतसाहेब असतील, तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या होत्या. परंतु काही टेक्निकल गोष्टी सांगून काही शेतकरी बांधवांनी मला सांगितलं, काही टेक्निकल गोष्टी सांगतायत, काही अधिकारी म्हणतात आम्हाला अशा सूचना नाहीत, काही तशा सूचना नाहीत, तलाठ्यांच्या काही वेगळ्या भूमिका होत्या. तर म्हणून मी कॉमन सगळ्यांना एकत्र बोलवलं आणि स्टँडिंग सूचना आहेत की एकाही शेतकऱ्याचा पंचनामा राहता कामा नये. त्या संबंधित निकषात बसतो नाही बसतो हा विषय नंतरच आहे, त्या शासन निर्णय घेईल आणि त्या लोकांना मदत करेल. परंतु आता पंचनामा शंभर टक्के केला पाहिजे अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याला तशा सूचना दिलेल्या आहेत. पण मला वाटते खूप मोठं नुकसान आहे आणि त्या नुकसानाला सरकार म्हणून आपण मदत करायची भूमिका त्या ठिकाणी घेणार आहोत.